मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सध्या मुंबई व आसपासच्या भागात वातावरण तापलंय. एकीकडे मुंबई पोलिसांनी त्यांना परवानगी नाकारली असताना दुसरीकडे त्यांनी मात्र मागणी मान्य न झाल्यास मुंबईत येण्याचा निर्धार व्यक्त केलाय. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारची नेमकी भूमिका काय याविषयी चर्चा सुरू झाली असून त्याबाबत खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्टीकरण दिलंय. या बाबतीत मागासवर्ग आयोग मोठ्या प्रमाणावर काम करतोय. एक लाख चाळीस हजार लोक तीन शिफ्टमध्ये काम करतायत. सर्वेक्षणाचं काम वेगानं चालू आहे. ज्या कुणबी नोंदी सापडतायत त्यांना प्रमाणपत्र देण्याचं काम चालू आहे. विविध योजना देण्याचंही काम चालू आहे, असं एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. त्यामुळे सरकारच्या निर्णयावर लक्ष लागून राहिलेलं आहे. शिवराज्याभिषेकच्या तीनशे पन्नासाव्या महोत्सवानिमित्त भारतीय लोकशाहीचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज या संकल्पनेवर महाराष्ट्राचा चित्ररथ दिल्लीत संचलनात सहभागी होणार आहे. त्याचबरोबर मुंबईतील शिवाजी पार्क इथं प्रजासत्ताक दिनानिमित्त होणाऱ्या संचलनात सांस्कृतिक कार्य विभागातर्फे शिवराज्याभिषेकावर आधारित चित्ररथही याच संकल्पनेवर आधारित आहे. देशभरातून यावेळी तीस राज्यांनी राजपथावरील चित्ररथ प्रदर्शनासाठी दावा केला होता. पण विविध चाचण्यांनंतर महाराष्ट्रासह देशातील सोळा राज्यांच्या चित्ररथांची निवड या गौरवपूर्ण कार्यक्रमासाठी झाली आहे. काही नेते राजकीय आरोप माझ्यावर करत आहेत. संभाजीनगर येथील काही आमदार चुकीची माहिती सांगतायत, ते खोटी माहिती देत आहेत. जर असेच खोटी माहिती देत असेल तर त्यांच्यावर वकिलांमार्फत कारवाई करणार. संजय शिरसाट यांच्या डोक्यावर थोडा परिणाम झालाय, असं शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार असं म्हणाले आहेत. रोहित पवार यांची आज तब्बल अकरा तास चौकशी करण्यात आली. यानंतर पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी निशाणा साधला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे या आज त्यांच्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर होत्या. या दौऱ्यादरम्यान सुप्रिया सुळे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार गटावर जोरदार टीका केली. सत्ताधाऱ्यांना ईडीची चौकशी म्हणजे एक इव्हेंट वाटत असेल. भाजपने ज्यांच्यावर आरोप झाले त्यानंतर ते भाजपमध्ये गेले, मग त्यांच्यावर झालेल्या आरोपांचं काय? आणि भाजपमध्ये गेल्यावर भाजप त्याला वॉशिंग मशीनमध्ये घालून स्वच्छ करते. देशात सुरू असलेली दडपशाही आम्ही सहन करणार नाही, असा इशाराही सुप्रिया सुळे यांनी दिला.